बोचकी कशी घेऊन येतात ते.
चल तिथं आहे बाबा, नाटका नको तुझी.
<laughs> आहे पण आताच आलेलं आहे. तिच्याकडे कशा दिलं की जड असत ना.
नाही नाही मी आता
हा हे बघ.
मला एक वाला मला एक वाला तू उचलून घेशील ना?
मी घेऊ ना. कसं घेऊ उचलून एकट्यान?
नाही ना.
मग उचला पाहिजे होतं कोणतरी. कोण आहे तर? उचलतो, चल काहीतरी करतो. आता उचललो मी. तर ही बोचकी कसली तर ह्याच्यात आहे नारळ लग्नाचे भेटवायला सगळ्यांना. आहे बघ ना त्या मला बोलते मला बोलव आधी, तू घेऊन ये.
तिचा फोटो दिसावा ना.
<laughs> संपली घे, तेवढीच आहे. मग झाली, पाचच होते. बोचकी आहे बोचकी नारळाची.
हा पोराला सांगे नको होतं तुझ्या बा माईला म्हणून. आमची इथं अरे खाल्ले वाडीत होणार आमची वाडीत होते.
का हां
झाला ना.
हां झालं.
मग तर तुम्ही सांगणार तुमची बस ना की पान खा. नको नको, बैल लावला का वाड्यावर.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आताच मंगाशी मठामध्ये जाऊन आलो. आता चार वाजलेत आणि मंगाशी ना बोचक्यातून नारळ घेऊन आले सर्व. म्हणजे आईने पिताईच्या आई गेले होते नारळ आणायला. तर जास्त नारळ नाही, दोनशे नारळ आणला नाही. कशासाठी? तर लग्नासाठी. हे बघा इकडे कलर करायचा आहे अजून.
हो नाही.
पुट्टी संपली होती. हा एवढा झालं काम. हे बघा इकडे पान खाते. पान मसाला, पान खाव, पान खाव, पान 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 पान.
हो पान खा. हो माझा भावाचा
<laughs> हे बघा बटवी बघायची. याला काय बोलतात ताई? याला पानपट्टी.
पानपेटी.
याच्यामध्ये पान कसं भरलं आहे दाखवतो तुम्हाला. उघड जरा आई. आहे का आधी पाना?
हाय
आहे. हे बघा गल्ली सुकली ती.
वहिनी पण माझी देत होती मरू दे.
हा हे बघा, पानपट्टीत कशी पान आहे. <laughs> पानपट्टी बघा कशी बांधून ठेवली आहे. या पानाच्या पिशव्या अशा खाऊच्या पिशव्या किंवा हे बघा हे अशी आंबटवा.
हम्म.
याच्यामध्ये काय डबे असेल अजून.
डबे.
हम्म? पिशवीत डबे आहेत. ही पानपट्टी, पान सुपारी लागते, एनर्जी ड्रिंक. कलरचं काम अजून बाकी आहे आमचं. इकडे पुट्टी संपली, ती पुट्टी आणलं. हे बघा ही रेटले इथे. बघा, अजून पुट्टी आणली पंधरा किलो.
इकडे सगळी अजून पुट्टी लावायची आणि कलर करायचा या साईडला राहिलाय.
हो,
दोन डब्बल बाटला आहे.
हो, मग आता भैयानी सांगितली, राहुल म्हणाला दादा तुझ्याकडे बाटली.
हा चालेल, हा. ना तुमच्याकडे काय गॅस आहे? किती गॅस आहे?
म्हटलं सांगायचं ना त्याला.
नारळ सोलतात आहे बघा. हा नाही त्याला नाही जमत.
अरे सुकले म्हणजे.
मग तू ये.
बास शाबास, सारवण करायचं आहे अजून.
हो.
शेण भेटत नाही म्हणून आहे ना, शेणकाईचं शेण टाकलेलं आहे ना, तर सारवायला घेतो आम्ही.
नंतर काय करायचं?
काय करायचं?
कारण आता बैल कोणाकडे जास्त उरले नाहीत, शेणकाईत शेण आहेत तर उघडतात.
काम.
आणि या नारळ भेटवणीचं नारळ करत आहे, सोलतात आहे बघा. नारळ पण महाग भेटतात आपल्याकडे.
कसं एक लागलं तुला पैसे?
चाळीस रुपये सांगता, चाळीस पन्नास साठ रुपये नारळ.
मग तेवढं हाय
मग नारळ घ्यायचं म्हणजे किती, मग आहेत तेवढं आहे.
हे बघ म्हणून मेला म्हणता आहे.
आहे तेवढं म्हणजे मग आता आम्ही त्या मागं सोमेश्वर देवाला गेलेलो ना, आम्ही घेतलेला एक पंचेचाळीस रुपयाचा नारळ बाबूला.
भेटवणीसाठी नारळ आणलेले आहेत. आणि हे बघा, हे हे सर्व दोनशे नारळ आहेत.
पंचेचाळीस रुपयाचा खेडेघराकडं.
पंचेचाळीस मग
मग बाबूला नवस होतं ना खाली सोमेश्वर देवाला, तर आम्ही हा करायला गेलेलो तेव्हा.
दोनशे एक पंचेचाळीस रुपयाचा नारळ एक.
मग खेडेघराकडं.
हे दोनशे नारळ आहेत. हे बघा, वजेरी आई गेली होती भरायला
हम्म.
हम्म.
सासरवाडी कडे माहेरस, सासरवाडीत नाव माहेरस तिच्या.
माहेर तिच्याशिवाय होणार ना. अर्ध अर्ध काय ते राहुल एक तर सोलून दे.
बरोबर चार वाजला, चार सोलून दाखवीन मी सगळे.
कधी?
हा चॅलेंज नको करू, चॅलेंज नको करू, सगळं सोलून दाखवीन.
हा चल ये बघूया, मी करता तुझा व्हिडिओ.
ह्याला नाही जमत.
एक आले ते शोधून सोलते.
आता थोडीशी परिस्थिती आता करणार आहे.
शाबास.
तुझ्या पोरांना दिवस येणार वाट कोणतरी या.
किती वाजता येणार?
आता किती वाजता काय माहिती.
रात्रीचा
कोण?
कोयतीनच चालते, ऐकत नाही बेकार.
आई म्हणून आई आई म्हणून कोयती सोडते.
कोयतीन
लेकीच्या लग्नाचा आम्ही खाणार सोलव्याचं. होय.
असंच द्यायचं की सोलायचं ना, सोलतील घरी नेऊन. हा घरी नेऊन सोलतील तर काय,
देवाला पण द्यायचं तसं.
पण पहिल्यापासून आ
देवाला पण काय देवाला हवाय ना उलट त्यांना.
देवाचं तुम्हीच खाता ना.
हम्म बायकांचं. हम्म. हो.
काय बाकीचे सोलतील ती याच्यात, ती बारीक आहेत ना.
एक सोलला ना तर तू भरला.
ते हाता नाही झाली तरी चालू पण कच्चे ना.
टोपत नाही ते.
टोक नको त्याला.
बाकी तुपायला पाहिजे
आमची पण अशीच आहे ती.
ना. आता वाट आता वाट
आता ता कसा म्हणतोय बस.
अगे तुपत नाही ती.
मग
तुला हे ना
तिनंच वाटत चालवून ठेवलेलं.
हा
हो नारळ ना.
हं?
हो हा बघ सोडला सोडलास ना तू.
हे तुपतच नाही त्याच्यात. आता गोड
वड.
हे हे बरोबर नाही.
तू तीच आहेस ना?
हम्म.
का?
मी हिचीवर ती सोडित होती म्हणून मी तिकडे घेतलं. तुम्ही ती याच्यावर ना तुम्ही याच्यावर घेतो मी घेतलो याच्यावर.
हा काढ जरासं पैपून जाशील.
असं ना खाऊ दे.
काय तेवढंच एक साल हे कशाला ठेवलं.
शर्मिला हे राहुलला त्यातली चांगली चांगली ती जाडे जाडे
ते मला झाडे हया बारीक किसून घेऊन दे जा.
हच हच होऊ दे आधी.
कुठलं आहे
येऊन दे.
हो तो दे आधी नको आणि अर्ध त्याला ना दुसरा बंद आणला ना वाटला ते ना.
कोणी?
ही म्हशी दुसरी नाही कोणाची?
आमची.
जिगरची आण जा.
आता नाही टोपत ही.
आमच्याकडे जा.
का भरला तू?
पाऊस लागणार होता.
पावसाचं लावून नको मी भात ठेवलेला भात वारवलेला
कुठे खाल्लं?
ना, सगळं नाही वारवलेलं आहे अजून.
ते काढ.
आमच्या तर बायाचं लग्न झालं का आम्हाला करणं की करूया. आता कोपऱ्यात ना सोपं बिपं तिकडे.
बंद आधी बंद.
सोपं पण आणली न ते आणली ना लवकर.
त्या बाई बाईच्या ह्याचं काढलं.
इथं आणून ठेवली नव्हतं इथनं या बायको नेली नाही.
अरे वा.
आता चांगलं करतील बस. कशाला आता नाही करतेस आहे?
माझीकडे दे. तू नको.
आधी बाबू करू दे.
हा मग बाबूस नंतर कर मी.
नाही ते करू दे चांगला आहे. ते असा मोठा मोठा येतं हे करे.
मग काय
गाड्या ह्यांची चांगली तसं आहे.
तिला मोठा हवा खायला काय.
दे मला.
तर कणकरी असंच दे सगळ्या होती.
हे चांगलं
हे बघ ह्या मस्त.
हा?
आता बघ कशी करते.
तू मेल्या हातान लय नको घेऊ.
हो कुठारी आहे ती
अजून काम करायचे आहे.
म्हातारी आधी.
आम्हाला पाण्याला यायचं आणि पाणी द्यायचं आहे लग्नात ना.
हे बघा ते
म्हणजे आम्ही दोघं तर एका मशीन दोघं
आम्ही तिघा जाणार बोला ना.
आधी पोरांची शाळा सुटली का?
ना खेले आलं.
मराठी शाळेतल्या पोरांच्या लवकरच स्पर्धा आहेत, तर इथं बघा प्रॅक्टिस चालू आहे आणि वाजलेत बरोबर साडेचार. हे बघा खो खोची मॅच चालू आहे बघा इथं. लहानपणीचे दिवस जाम आठवतात. दाखवेन कधी गेलो ना नक्कीच दाखवेन तुम्हाला क्रीडा स्पर्धा मराठी शाळेच्या. थोडंसं नारळ सोडून झालं आहेत. हा इथं बिस्किट रेट होता बघा, डब्लू डब्लू.
कुठल्या त्याला सवय तुझी घाणेरडी.
राहू दे, खाऊ दे गे. हे अजून तीन आहेत बोचके. हे नारळ सोललेलं आहे बघा आणि हे भेटवणीसाठी वापरणार आहे. हे नारळ विकत घेतलेलं आहे आम्ही आणि किती रुपयाला घेतलं माहिती आहे काय विकत? पंचवीस रुपयाला एक नारळ विकत घेतलेलं आहे. हे दोनशे नारळ आहेत. गावी असे भेटवणीसाठी नारळ लागतात, त्याच्यामुळे देवा देवासाठी पण आणि भेटवण्यासाठी पण, कोणाला ना पाहुणे त्यांना देण्यासाठी. आणि हे पंचवीस रुपयाला नारळ घेतलेलं आहे. काही ठिकाणी चाळीस रुपये पन्नास रुपये विकतात. मुंबईला तर पन्नास साठ रुपयाला नारळ एक विकतात. नारळाची शेती करायला पाहिजे आता. नारळ लागवड, शेती नाही, नारळ लागवड. हे थोडं ठेवायचे, आता वाजलेत ना, हां, त्याच्यामुळे मग बाकीचे आहेत ते आपण उद्या सोलूया.
काढायचं तिकडलं पण काढायचं.
अजून काम पण बाकी आहे. हे सगळे इकडे बघा आणून ठेवलेलं आहे. ही पुट्टी आहे इथं पंधरा किलो लागली तर घेऊन यावं. ही पहिले थोडीशी आणली होती, ती याला संपली हे अगदी व्हायला. अजून हे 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 सर्व रंगवायचे. तर कलरचं काम इकडं आतमध्ये झालेलं आहे बघा इकडं. अजून याच्यावरती डिझाईन उठवायचे, कारण हे जास्त बघा चमकते. कलर कसा झाला आहे नक्की कमेंट करून सांगा. अजून काम बाकी आहे, पूर्ण झाल्यावरती दाखवेन पूर्ण. पण हा असा केलेला आहे बघा.
आजी काय शेवट पडते, आई काय बोलत नाही, पान खाल्ला नाही त्याच्यामुळे ती काय बोलू शकत नाही. आता हे एवढं दोन चार करताना मग घरी जेवण वगैरे काम बी माहीत, अजून पण कामं बरीच आहेत आपल्याकडे. तिकडे पोरांच्या स्पर्धाची तयारी चालू आहे. हे बघा, चिकू पाहिजे कोणाला? चिकू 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 चिकू. हे बघा, सारवण सारवण सारवल्यावर जरा चांगलं वाटतं ना. हे सारवलेलं आहे, इकडे बघा ना सारवलेलं. इकडे मग शेणगोळा टाकायचा आहे आणि नेट हे करायचं आहे. हे कपडा सुकवायला अशा आपल्या टांगलेल्या असतात दोऱ्या सगळीकडे गावोगावी. काय वेगळं सांगायची गरज नाही, आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असणार. म्हणून सारवायचं आहे, पण शेण आता कुठे जास्त भेटत नाही, कारण बैल हे कोणाचे नाही. आमच्या राजा राय होते तेव्हा शेण भेटायचं, पण आता सारवायचं म्हटलं तर इकडून तिकडून शेण जमवून आणायला लागतं. ते शेण काही उपसलं नाही तिथं दादाची ना सारवण्यासाठी. तर असं सगळं गावी चालू आहे म्हणजे. भरपूरसे कामं पण बाकी आहेत अजून आपली, एक एक थोडे थोडे, आणि दिवस कमी राहिलेत. सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण, पंधरा डिसेंबर रोजी आपल्या ताईचं लग्न आहे, बारा वाजून दहा मिनिटाचा मुहूर्त आहे. तर सगळ्यांनी लग्नाला आवर्जून यायचं आहे मान देऊन. आणि आपल्या इथेच आहे लग्न, होरी घवालीवाडीमध्ये. पूर्ण ॲड्रेस वगैरे पुढचा व्हिडिओ नक्कीच निमंत्रणाचा करेन मी सेपरेट, कारण ही व्हिडिओ पूर्णच काय सगळेजण बघणार नाहीत. या एक छोटीशी व्हिडिओ बनवेन, सगळ्यांसाठी आमंत्रण असेल आरजी परिवाराकडून. तर सर्वांनी लग्नासाठी नक्की या. आणि व्हिडिओ काय येतच राहतील, छोटे छोटे येतील, पण गावची आठवण करून देतील तुम्हाला. लग्न सोहळा तर पूर्ण तुम्हाला बघायला भेटेलच, पण कधीचे व्हिडिओ कधी पडतील हे सांगता येणार नाही. त्याच्यामुळे मग हा छोटासा व्हिडिओ मी थांबवतो आहे. आणि मला आता जायचं आहे पत्रिका द्यायला आणि पूजेला जायचं आहे. एका मित्राचं लग्न झालं आपल्या आपल्याच गावातील, तर मुंबईला झालं लग्न. तर आज पूजा आहे, आज चार तारीख आहे. मस्त दत्त जयंतीच्या दिवशी त्याने पूजा ठेवले, तर त्याच्याकडे पूजेच्या पाया पडायला जायचं आहे. तर हा व्हिडिओ थांबवतो आहे. हे काम पण आता स्टॉप होणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये बाकीचं काम तुम्हाला दाखवेन. हे सोलू तेव्हा काम मी पण करतो, पण तेव्हा व्हिडिओ करायला कोण नसतो कधी कधी. हां, नाही तर काय काम नाही करत म्हणून सगळीकडं एकट्यालाच निमंत्रण पत्रिका द्यायला एवढासा वेळ पण नाही आता, आणि दिवस पण कमी राहिले. आणि ज्यांना ज्यांना दिले ना त्यांना ऑनलाईन सर्वांना पाठवणार आहे आणि व्हिडिओच्याद्वारे सगळ्यांना निमंत्रण देतो आहे. क्षमा असावी, पण काय करणार, एकटाच कुठं कुठं फिरणार आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्याकडे पण अशा पद्धती आहेत का अजून पण, तर कमेंट करा. आणि कोकणकर आजीसोबत घर बसल्या कोकण दर्शन करा आणि ताईच्या लग्नाला नक्की या. चलो टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.